माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंगुलांबिका देवी देवालय ट्रस्ट भावसार क्षत्रिय समाज सोलापूरच्या वतीने नेत्रदीप भव्य व दिव्य असे मिरवणूक काढण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख व तसेच जनार्दन नवले, ट्रस्टी किशोर कटारे, दत्तात्रय पुकाळे, श्रीकांत अंबुरे, महाराष्ट्र भावसार समाज अध्यक्ष गिरीश वायचळ, solapur भावसार समाज अध्यक्ष rajkumar hanchate, सचिव संजय पतंगे यांच्या हस्ते श्री हिंगुलांबिका मातेच्या पूजनाने शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. या शोभायात्रेत पंधरा संस्थेचा सहभाग होता. सर्व संस्थेचा सहभाग जोमाने दिसून आला. यामध्ये विशेषतः महिला व तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात व उत्साहात दिसून आला. तसेच विद्यानिकेतन शिक्षण संस्था ढोलपथक, दरेकर सर यांचे झांज पथक तसेच हंचाटे विद्यालयाचे लेझिम लक्षवेधी होते. दिंडी या बालगोपालाचा जोश व उत्साहामुळे वातावरण भक्तिमय झाले होते. तसेच विविध मुखवट्याच्या बाहुल्या नृत्य सर्वांचे लक्ष वेधून घेत होत्या. बाहुल्या मुखवटेसोबत पुरुष, महिला व मुलं भरपूर नृत्य करताना दिसत होते. समाज महिलांची सामूहिक आराधना आरती ही नेत्रदीपक होती. समाजाच्या विविध संस्थांच्या वेगवेगळ्या आरास व वेगवेगळ्या वाद्यासोबत सहभागामुळे वातावरण अगदी भक्तमय झाले होते. या मिरवणुकीच्या मार्गावर समाज बांधवांनी स्वागताचे बॅनर सर्वांचे लक्ष वेधत होते. तसेच मिरवणूक मार्गे समाज बांधवांकडून स्नॅक्स, पाणी, कोल्ड्रिंक बॉटल तसेच इत्यादी वाटप करण्यात आले. अशा प्रकारे भावसारमय अशी भव्य दिव्य आजपर्यंतची सर्वात मोठी अशी समाजाची मिरवणूक शिस्तबद्ध पार पडली. यामध्ये विविध संघटना व समाजातील दानशूर व्यक्तिमत्वाचे सहकार्य लाभले. तसेच शोभायात्रेचे सुरळीत पार पडण्यासाठी विजय पुकाळे, बाळासाहेब खमितकर, बापू ढगे, राजू हिबारे, किसन गर्जे, रुपेश बेळमकर, द्वारकेश क्षीरसागर, अभिषेक रंपुरे, सागर ढगे, विजय महेंद्रकर, साई क्षीरसागर, अश्विन डोईजोडे, महानंदू कटारे, राजू हिबारे, प्रकाश कटारे, अरुण आकुडे, आदित्य आकुडे, अनिल हिबारे, पारेकर, जवळकर, क्षीरसागर, डोईजोडे, रंपुरे, पुकाळे, खमितकर, महेंद्रकर आदींसह समाजबांधवांच्या परिश्रमाने पार पडली. या सर्व समाजबांधवांच्या सहकार्यामुळे शोभायात्रा यशस्वी झाले. यापुढे असंच समाज एकत्रित राहू या आम्ही या शोभायात्रेत सर्व संस्थांना सहभागी होण्यासाठी विनंती केली होते. त्यास मोठ्या प्रमाणात साथ दिलात व भावसार समाजाची ताकद समस्त सोलापूरला दाखवून दिलात. त्याबद्दल समाजाध्यक्ष म्हणून नगरसेवक हंचाटे सर यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले आहे. तसेच Bhavsar vision India Solapur central youth club यांच्या वतीने अतिशय चांगला उपक्रम हिंगलाज माता प्रकट दिनानिमित्त काढण्यात तसेच शोभायात्रेमध्ये पाणी बॉटल व ज्यूस पाऊच कचरा गोळा करण्यामध्ये आला. यासाठी भावसार योजना सेंट्रलचे अध्यक्ष निखिल क्षीरसागर व सचिव सोहम रंगदळ, कुसुमकर, लक्ष्मीकांत मुसळे आदी युवकांनी सहकार्य केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.